मंडळी नमस्कार, मी वसंत खडसे, आपण पाहत आहात Dainik Loktantra YouTube channel.
Dainik Loktantra, आवाज जनसामान्यांचा.
रिसोड बाजार समितीत ईश्वर चिठ्ठीच्या भरोश्यावर शेतकरी विकास पॅनल सत्तारूढ झाले होते. मात्र सत्तेची चाबी हाती घेतल्यापासून ते आजतागायत सत्तारूढ सभापतींना तारेवरची कसरत करत आपल्या सहकारी संचालकांना सांभाळावे लागले आहे, हे अनेक वेळा उजागर झाल्याचे सर्वश्रुत आहेच. अखेर सोबतच्या काही सहकारी संचालकांनी साथ सोडल्याचे लक्षात येताच सभापती शिंदे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. आमदार अमित झनक यांच्या नेतृत्वातील शेतकरी विकास पॅनल 4 संचालक माजी खासदार अनंतराव देशमुख यांच्या सहकार विकास पॅनलमध्ये गेल्यामुळे त्यांच्या बहुमताचा आकडा आता 13 वर पोहोचला आहे. त्यामुळे आपसुकच येत्या 24 सप्टेंबर रोजी होणाऱ्या सभापती निवडणुकीत 13 विरुद्ध 5 असे संख्याबळ असणार हे निश्चित झाले आहे. शेतकरी विकास पॅनलचे उर्वरित संचालक सुद्धा होणाऱ्या सभापतीला बिनशर्त पाठिंबा देणार असल्याची माहिती समोर येत आहे. मग बहुमत असलेल्या 13 संचालकांना आज्ञास्थळी का राहावे लागले हा मोठा गुंतागुंतीचा विषय असल्याची चर्चा होत आहे. तसेच ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर होणारा हा सत्तापालट केवळ 11 महिने सत्तेवर राहणार असल्याची खात्रीशीर माहिती हाती आली असून पुन्हा एकदा बाजार समितीत सत्तेचा राज्याभिषेक होणार असल्याची चर्चा जोर धरत आहे. मात्र शेतकऱ्यांनी निवडून दिलेल्या या सर्व संचालकांनी केवळ सत्तेच्या या सारीपटात मशगूल न राहता बाजार समितीत शेतकऱ्यासाठी एखादे सर्व सोयीयुक्त नाश्तागृह आणि स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी. तद्वतच हळदीसारखा शेतमाल विक्रीसाठी आणला असता लिलाव होण्याच्या 2-3 दिवस लागतात, तेव्हा शेतकरी आपापल्या शेतमालाजवळच पडून रात्र जागवतात. हा त्रास शेतकरी निमूटपणे सहन सुद्धा करतात, पण रात्र जागून सकाळी जेव्हा शौचात जाण्याची वेळ येते तेव्हा उघड्यावर जावे लागते. अशा अनेक सोयी सुविधांचा अभाव आजही बाजार समितीत कायम आहे. याकडे केवळ संचालकांनीच नव्हे तर त्यांचे नेतृत्व करणाऱ्या नेत्यांनी सुद्धा लक्ष द्यावे असे शेतकरी बोलत आहेत. तर मित्रांनो, बाजार समितीत पुढील घडामोडी काय घडतात हे आपण दुसऱ्या व्हिडिओत पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. तसेच Dainik Loktantra YouTube channel subscribe करण्यास विसरू नका. धन्यवाद.
Dainik Loktantra, आवाज जनसामान्यांचा.